मोखाडा तालुक्यात दसरा सणाचा जल्लोष मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने पारंपरिक नृत्य सादर करत परिसरात उत्साहाचे अनोखे वातावरण निर्माण झाले. या सोहळ्यातील मुख्य आकर्षण ठरले ते म्हणजे माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी सामान्य नागरिकांसोबत सादर केलेले तारपा नृत्य. आदिवासी संस्कृतीचा अविभाज्य भाग असलेले तारपा नृत्य हे एक ऐक्य, समता आणि सामूहिक आनंद याचे प्रतीक आहे. जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांच्यासोबत प्रमोद अण्णा कोठेकर आणि रोहित चक्रवर्ती यांनी गावकऱ्यांसोबत तारप्याच्या सुरावर थिरकत पारंपरिक नृत्य संस्कृतीची जपणूक केली. कार्यक्रमस्थळी उसळलेली गर्दी, नागरिकांचा उत्साह, महिलांची सक्रिय सहभागिता आणि युवकांचा जल्लोष यामुळे दसरा सोहळा अविस्मरणीय ठरला. दसरा हा विजयादशमीचा सण म्हणून साजरा केला जातो. वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानला जाणारा हा सण मोखाड्यात परंपरा आणि आधुनिकतेचे दर्शन घडवत साजरा करण्यात आला. गावकऱ्यांसोबत जिल्हा परिषद अध्यक्षांचा सहभाग हे नेतृत्व आणि जनतेतील जवळीक दाखवणारे उदाहरण ठरले. यामुळे लोकप्रतिनिधी आणि नागरिकांमधील नातेसंबंध अधिक दृढ झाले आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सीताराम जंगली, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.